अध्याय 31वा. श्री गणेशाय नम. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अपूर्व झाले एका योगेश्वर कारणिका. सांगे स्त्रियांचे धर्म सकळ, योगेश्वर म्हणते स्त्रियेसी आचार स्त्रियांचे पुससी सांगेन तुझ विस्तारेसी भक्त भवसागर तरावया. पती असता कवन धर्म असता मेलिया काय कर्म, उभय पक्षी विस्तारुणी सांगेन एक एक चित्ते. कथा स्कंद पुराणात काशी खिंडी विस्तृत, स्त्रियांचे धर्म बहुत एकचित्ती ऐकावे. अगस्ती ऋषी महामुनी जो का होता काशीभुवनी, लोपामुद्रा महाज्ञानी त्याची भार्या परियसा. पतिव्रता शिरोमणी दुजी नव्हती आणि कोणी, असता तेथे वर्तमानी झाले अपूर्व परियसा. त्या अगस्तीच्या शिष्यात विंध्य नामे असे विख्यात, पर्वतरूपे असे वर्तत. होता भूमीवरी देखा विंध्याचळ म्हणिजे गिरी, अपूर्व वने त्यावरी शोभायमान महाशिखरी, बहुरम्य परियसा. ब्रह्मर्षी नारद मुनी हिंडत गेला तये स्थानी, संतोष पावला पाहुनी स्तुती केली तये वेळी. नारद म्हणे विंध्यासी सर्वात श्रेष्ठ तू होसी, सकळ वृक्ष तुझपासी मनोरम्य स्थळ तुझे. परी एक असे उणे मेरू समान नव्हेसी जाणे, स्थळ स्वल्प या कारणे महत्व नाही परियेसा. ऐसे म्हणता नारद मुनी विंध्याचळ कोपोनी वाढता झाला ते शनी. मेरू परी होईन म्हणे वाडे विंध्याचळ देखा सूर्यमंडळा समुखा. क्रमांतरे वाढता एका गेला स्वर्गभुवनासी. विंध्याद्रीच्या दक्षिण भागासी अंधकार हरणीसी सूर्य रश्मी न दिसे कैसी. यज्ञादी कर्मे राहिली ऋषी समस्त मिळोनी विनवू आले इंद्रभुवनी. विंध्याद्रीची करणी सांगतसे झाले विस्तारी. इंद्र कोपे तये वेळी गेला तया ब्रह्माजवळी, सांगितला वृत्तांत सकळी. तया विंध्य पर्वताचा ब्रह्मा म्हणे इंद्राशी, आहे कारण आम्हासी अगस्ती असे पुरी काशी, त्यासी दक्षिण दिशे पाठवावे. दक्षिण दिशा भूमीसी अंधार पडिला परियेसी, या कारणे अगस्तीसी दक्षिण दिशे पाठवावे. अगस्तीचा शिष्य देखा विंध्याचल आहे जो का, <clears throat> गुरु येता सम्मुखा नमिता होई दंडवत, सांगेल अगस्ती शिष्यासी वाढो नको म्हणेल त्यासी. गमन करिता शिखरेसी भूमी समान करील, या कारणे तुम्ही आता काशीपुरा जावे तत्वता. अगस्ती ते नमता दक्षिणेसी पाठवावे. येणे परी इंद्रासी सांगे ब्रह्मदेव हर्षी, निरोप घेऊन वेंगेसी निघता झाला अमरनाथ. देवासहित इंद्र देखा सवे बृहस्पती एका, सकळ ऋषी मिळोनी देखा. आले काशीभुवनासी अगस्तींच्या आश्रमासी, पातले समस्त इंद्र ऋषी देवगुरु महाऋषी बृहस्पती सवे असे देखोनिया. अगस्ती मुनी सकळांते अभिवंदोनी अर्घ्यपाद्य देऊनी पूजा केली भक्तीने. देवानी बृहस्पती अगस्तीची करती स्तुती, आणि सभेची आणि ती लोपमुद्रा पतिव्रता. देवगुरु बृहस्पती सांगे पतिव्रता ख्याती, पूर्वी पतिव्रता भोवती लोपामुद्रा सरी नव्हती.
अरुंधती सावित्री सती अनुसया पतिव्रती शांडिल्याची पत्नी होती पतिव्रता विख्यात. लक्ष्मी आणि पार्वती शांतरूपा स्वयंभू पत्नी. मेनिका अतिविख्याती हिमवंताची प्राणेश्वरी. सुनीती ध्रुवाची माता संज्ञादेवी सूर्यकांता. स्वाहादेवी विख्याता यज्ञपुरुष प्राणेश्वरी. याहुनी अनेक ख्याता लोपमुद्रा पतिव्रता. एका समस्त देवगण म्हणता बृहस्पती सांगतसे पतिव्रतेचे आचरण. सांगे गुरु विस्तारुण पुरुष जेविता प्रसाद जाण. मुख्य भोजन श्रेयसी अनेक सेवा ऐसी करणे. पुरुष देखोनी उभे राहणे आज्ञेविना बैसो न नेणे. अवज्ञा न करणे पतीची दिवस अखंड सेवा करणे. अतिथी येता पूजा करणे पती निरोपाविन न जाणे. दानधर्म न करावा पतीची सेवा निरंतरी. मनी भावी जेहाची खरी शयनकाळी सर्व रात्री सेवा करावी भक्तीसी. पती निद्रिस्त झाल्यावरी आपण शयन कीजे नारी. चोळी तानोडे ठेवावी दुरी. तेनी पुरुष शरीर स्पर्श नये. स्पर्शे चोळी पुरुषासी हानी होत आयुष्यासी. घेऊ नये नाव त्यासी. पती आयुष्य उणे होय. जागृत न होता पती एका पुढे उठीजी सती देखा. करणे सडा सम्मार्जननिका करणे निर्मळ मंगलप्रद. स्नान करुणी त्वरित पूजनी घ्यावे पती तीर्थ. चरणी मस्तक ठेवून यथार्थ शिवासमान भावावे. असता ग्रामी गृही पुरुष सर्व शृंगार करणे हर्ष. ग्रामा गेलिया पुरुष शृंगार आपण करू नये. पती निष्ठुर बोले जरी आपण कोप कदा न करी. क्षमा म्हणून चरण धरी राग न धरी मनात. पती येता बाहेरुनी समोरी जाय ते शनी सकळ कामे तेजुनी सम्मुख जाय पतिव्रता. काय निरोप म्हणून या पुसावे ऐसे वंदोनी. जे वसे पतीच्या मनी त्याच परी रहाटे. पतिव्रतेचे ऐसे लक्षण सांगेन एका देवगण. ब्रह्म बहिर्द्वारी जाता जाण अनेक दोष परियेसा. बहिर्द्वारी जाणे जरी पाहू नये नरनारी. सवेंशी परतावे लवकरी आपुले गृही असावे. जरी पाहे बहिर्द्वारी उलूक योनी जन्मे नारी. याच प्रकारे निर्धारी पातिव्रत्य लोपामुद्रेचे. लोपामुद्रा पतिव्रता बाहेर न वचे सर्वता. प्रातकाळ जो का होता सडा सम्मार्जन करीतसे. देव उपकरणी उजळोनी गंधाक्षदांसी करुणी पुष्पवाती पंचवर्णी रंगमाळा देवांसी अनुष्ठानाहुनी पती येता सकळ आयती करी तत्वता धरोनी पतीच्या चित्ता पती सवे रहाटावे.
पुरुषांचे उच्छिष्ट भोजन मनोभावे करणे आपण. नसता पुरुष ग्रामी जाण घ्यावा अतिथी धेनुप्रसाद. अतिथीसी घालावे अन्न अथवा धेनु ते पूजोन भोजन करावे सगुण पतिव्रता परियेसा. गृह निर्मळ निरंतर करी निरोप वेगळा. धर्म न करी व्रतोपवास येणे परी निरोपा वेगळे न करी जाना. उत्साह होता नगरात कधी पाहून म्हणत. तीर्थयात्रा विवाहार्थ कधी न वचे परियेसा. पुरुष संतोषी असता जरी दुश्चित नसावी याची नारी. पुरुष दुश्चित असता जरी आपण संतोषी असो नये. रजस्वला झालिया देखा बोलो नये मौन्य निका. नायकावे वेद एका मुख पुरुषा दाखवू नये. ऐसे चारी दिवसावरी आचरावे तिये नारी. सुस्नात होता ते अवसरी पुरुष मुख अवलोकीजये. जरी <clears throat> नसे पुरुष भवनी त्याचे रूप घ्यावे मनी. सूर्यमंडळ पाहुनी घरात जावे पतिव्रते. पुरुष आयुष्यवर्धनार्थ हळदी कुंकुमा लाविजे ख्यात. सेंदूर काजळ कंठसूत्र फणी माथा असवी. तांबूल घ्यावी सुवासनी असावी तिचे माथावेणी. करी कंकणे तोरडी चरणी पुरुषां समीप येणे परी न करी इष्टत्व शेजारणीसी रजक स्त्री कुंटिनीसी जैन स्त्री द्रव्य हिनसी. इष्टत्व करिता हानी होय पुरुष निंदक स्त्रियेसी. न बोलावे तियेसी बोलता दोष घडे तिसी. पतिव्रता लक्षण सासू शशुर ननंद वहिनी दीर भावांते तेजुनी राहता वेगळे वेगळेपणी. श्वान जन्म पावती. अंग धुवो नये नग्नपणे. उखळ मुसळावरी न बैसणे. पायी विरवळल्या विने जाणे. फिरू नये पतिव्रते जाते उंबऱ्यावरी देखा. बैसो नये वडिलांसमुखा. पतिव्रता लक्षण ऐका येणे परी असावे. पती सवे विवाद करिता पावे महाखेद. पती अंतकरणी उद्वेग आपण कदा करू नये. जरी असे अभाग्य पुरुष नपुसंक जरी असे देख. ऐसे व्याधिष्ट अविवेक तरी देवासमान मानावा. तैसा पुरुष असेल जरी तोची मानावा हरी. त्याचे बोलणे रहाटे तरी परमेश्वरा प्रिय होय. पतीचे मनी जी आवडी तैसेची ल्यावी लेणी लुगडी. पती दुःखित असता घडी आपण शृंगार करू नये. स्वपस्कार पाहिजे जरी न सांगावे आपण नारी. असता कन्या पुत्र जरी तयामुखी सांगावे. जरी नसेल जवळ कोणी वस्तूची दाखवी खून. अमुक पाहिजे म्हणून निर्धार करुणी न सांगिजे. जितुके मिळाले पतीसी संतुष्ट असावे मानसी.
समर्थ पाहुनी कांक्षेसी. पतिनिंदा करू नये. तीर्थयात्रे जाती लोक म्हणून न गावे कौतुक. पुरुषांचे पादोदक तेची तीर्थ मानावे. भागीरथी समान देख पतिचरण तीर्थ अधिक. पती सेवा करणे मुख त्रयमूर्ती संतुष्टी. व्रत करणे असेल मनी ते पुरुषा करावे पुसुनी. आत्मबुद्धी करिता कोणी पती आयुष्य उणे होय. आणिक जाय नरकाप्रती पती घेऊनी सांगाती. ऐसे बोलती वेदश्रुती बृहस्पती सांगतसे. पती सक्रोधे उत्तर देती श्वानयोनी जन्म पावती. जंबुक होऊनी भुंकती ग्रामा सनिध येऊन. नित्य नेम करणे नारी पुरुष उच्छिष्ट भोजन करी. पाद प्रक्षालोनी तीर्थधरी घेऊनी तीर्थ जेवावे. पती प्रत्यक्ष शंकर काम्य होती मनोहर. पावे ती वैकुंठपुर पती सहित स्वर्ग भुवना. जावो नये वनभोजनासी अथवा शेजारी गृहासी इष्ट सोयरे म्हणून हर्षी. प्रतिदिनी न जावे आपुला पुरुष दुर्बल किती. समर्थांची न करावी स्तुती. पती असता अनाचरिती आपण निंदा करू नये. कैसा तरी आपुला पती आपण करावी त्याची स्तुती. तोची म्हणावा लक्ष्मीपती एक भावे करुनिया. सासू ससुरा पुरुषांपुढे नेटे बोलो नये गाढे. हसू नये तयापुढे पती आयुष्य उणे होय. सासू ससुर तेजून आपण वेगळे असू म्हणे कवन. वृक्षयोनी जन्मून अरण्यात हिंडेल. पुरुष कोपे मारी जरी म्हणे हो मरो नारी. जन्म पावेल योनी व्याघ्री. महाघोर अरण्यात परपुरुषा ते नयनी पाहे. उपजता वरडोळी होय पुरुषा वंचुनी विशेष खाय. ग्राम सुकर होयती तोही जन्म सोडोनी उपजे वाघुळाचे योनी. आपुली विष्ठा आपण भक्षुनी वृक्षावरी लोंबतसे. पती सम्मुख निष्ठुर वचनी उत्तर देती कोपुनी. उपजे मुखी होऊन सप्तजन्म दरिद्री. पुरुष दुजी पत्नी करी तिसी आपण वैरधरी. सप्तजन्मावरी दुर्भाग्यता होय उधरा पुरुषावरी दुसऱ्या. दृष्टी ज्या करीती आवडिया पती ता घरी जन्म पावुनिया. दुःखे सदा दारिद्र्य भोगती. पुरुष येता बाहेरुनी सम्मुख जावे भामिनी. उदके पाद प्रक्षालुनी विंझना वारिजे श्रमहार. पाद संवाहन भक्तीसी मृदु वाक्य बोलीजे पतीसी. पुरुष होता संतोषी त्रिमूर्ती संतोषती. काय देती माता पिता निधी इष्ट वर्ग बंधू भ्राता इह पराची जोडी देता पुरुष नारीचा देव जाण. गुरुदेव तीर्थे समस्ती सर्व जाणावा आपला पती ऐसा निश्चय ज्यांच्या चित्ती पतिव्रता त्याची जाणा. जीव असता शरीरासी पवित्र होय समस्तांसी जीव जाता क्षणे कैसी कदा प्रेता न तळती तैसा पती प्राण आपला. पती नसता अशुची तिला या कारणे पतीची सकळा प्राण आपला जाणावा. पती नसता स्त्रियेसी सर्व अमंगळ परियेसी विधवा म्हणजे प्रेतासरसी अपत्य नसता अधिक जाण. ग्रामास जाता परियेसी विधवा भेटता सुख सम्मुखेसी मरण सांगे सत्य त्यासी पुत्राशी अशुभ नव्हे जाणा. माता विधवा असे जरी पुत्रासी मंगळ शकून करी पुत्राविन विधवा नारी नमन तियेसी करू नये. तिच्या आशीर्वादे आपण मंगळ न होय सत्य जाण. तिचा होका शाप मरण तियेसी कोणी बोलू नये. या कारणे पतिव्रता बरवे पुरुषासवे जाता सर्व वैभव देहासहिता केवी जाई परियेसा. चंद्रासवे चांदणी जैसी मेघासवे वीज कैसी मावळता सवेंची जातसे पती सवे तैसे जावे. सहगमन करणे मुख्य जाण थोर धर्म श्रुतींचे वचन. पूर्वज 42 उद्धरण पतिव्रता धर्माने पुरुष प्रेत झालियावरी सहगमना जाता ते नारी एक एक पावले निर्धारी अश्वमेध सहस्र पुण्य. पापी पुरुष असेल जाण त्यासी आले जरी मरण यमदूत नीती बांधून नरका प्रती परियसा. पतिव्रता त्याची नारी जरी सहगमन करी तैसी जैसी सर्पासी नेत घरी तैसी पती ते स्वर्गा नेई. सहगमन कैलियावरी पाहुणी यमदूत पळती दुरी पतीसी सोडूनी सत्वरी जाती यमदूत आपले पुरासी. पतिव्रता शिरोमणी बैसविती विमानी पावविती स्वर्ग भुवनी देवांगना ओवाळीती यमदूत तोरे पळती. काळाची न चाले ख्याती पतिव्रता देखतांची चित्ती भय वाटे म्हणताती. सूर्य भीतो देखुनी तियेसी तप जो देते तेजे मंदेसी अग्नी भिवून शांतीसी उष्ण तियेसी होऊ न शके. नक्षत्र भीती पाहता तयसी आपले स्थान घेईल ऐसी जाय स्वर्ग भुवनांसी पती सहित परियेसा. येणे परी स्वर्ग भुवनी जाय नारी संतोषने आपले पतीस घेऊन राहे स्वर्गी निरंतर. 3 कोटी रोम तियेसी सो देह देता अग्निसी त्यांची फळे असती कैसी. एक चित्ते ऐकावे एक एक रोम रोमासी स्वर्गी राहे शतकोटी वर्षी पुरुषासवे स्वानंदेसी पतिव्रता राहे तेथे. ऐसे पुण्य सहगमनासी कन्या व्हावी ऐसी वंशी 42 कुळे कैसी घेऊन जाय स्वर्गाते. धन्य तिची माता पिता 21 कुळी उद्धारिता धन्य पुरुषवंश ख्याता 42 उद्धरिले. ऐसे पुण्य सहगमनाशी पतिव्रतेच्या संगतीसी आणिक सांगेन विस्तारेसी. देवगुरु <clears throat> म्हणतसे. असे नारी दुराचारी अथवा व्यभिचार कर्म करी त्यांचे फळ अतिघोरी एकचित्ते परियेसा. उभय कुळे 42 जरी असतील स्वर्गास त्यासी घेऊन नरकास प्रेमे जाय परियेसा. अंगावरी रोम किती तितुकी कोटी वर्ष ख्याती नरकामध्ये पेचे निरुती तिचे फळ ऐसे असे. भूमिदेवी ऐसे म्हणे पतिव्रतेच्या पवित्र चरणे आपणावरी चालता शने पुनीत मी म्हणत असे. सूर्यचंद्र ऐसे म्हणती आपुली किरणे ज्योती जरी पतिव्रतेची पडती तरी आपण पावन होऊ. वायू आणि वरुण पतिव्रतेच्या स्पर्शाकारणे पावन होऊ म्हणून स्पर्श पुनीत होती ते. घरोघरी स्त्रिया असती काय करावी लावण्य संपत्ती जिचे निवंश उद्धरती तैसे स्त्री असावी की. ज्याचे घरी पतिव्रता दैवे आगळा तो तत्वता करावे सुकृत जन्मशता तरी लाभे तैसी सती. चतुर्विध पुरुषार्थ देखा स्त्रियेच्या संगती लाधे लोका पतिव्रता सती अधिका. पुण्यानुसार लाभो जना. ज्याचे घरी नाही सती पुण्य त्यासी काही न घडती. यज्ञादी कर्मे ख्याती सती असता होती जाण. सती नसे ज्याचे घरी त्यासी अरण्य नाही दुरी. वृथा जन्मोनी संसारी कर्मबाह्य तोची जाना. ऐसे सती मिळे ज्यासी समस्त पुण्य होय त्यासी. पुत्र संतान परलोकासी साधन होय सतीचेनी. स्त्रिये विन असेल नर तयासी न साधे कर्मचार. कर्महीन देव पितर कर्मार नव्हे कदा. पुण्य जोडे गंगा स्नानी त्याहुनी पतिव्रता दर्शनी महापापी होय पावन. सप्त जन्म पुनीत पतिव्रतेचा आचार सांगे पतिव्रतेसी योगेश्वर म्हणे सरस्वती गंगाधर सांगे बृहस्पती देवगुरु सिद्ध म्हणे नामधारकासी गुरुचरित्र पुण्यराशी ऐकता पावती सद्गतीसी म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृत पवित्र पतिव्रता निरूपण व्याख्यात एकता होय पुनीत जय जय चिंतिले पाविजय. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती पाकान्ये सिद्धनामधारक संवादे पतिव्रता आख्यान नाम 31 अध्याय. श्री गुरु दत्तात्रेय अर्पितमस्तु. ओवी संख्या 133. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. अध्याय 31वा समाप्त झाला.